ओम साईराम. तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा व आवडलास तर लाईक करा. मी तुम्हाला सांगणार आहे अशा एका झाडाबद्दल ज्याचे भारतीय संस्कृतीत व भारतीय आयुर्वेदात खूप महत्त्वाचे स्थान आहे. या झाडाच्या फुलाविषयी आपला एकही सण साजरा होत नाहीत किंवा होऊ शकत नाहीत. आपली देवपूजाही पूर्ण होत नाहीत. तुम्ही समजलाच असाल की मी कोणत्या झाडाबद्दल बोलत आहे, तर त्या झाडाचे नाव आहे झेंडू. या झाडाला हिंदीत गेंदा व इंग्रजीत मॅरीगोल्ड असे म्हणतात. या झाडांच्या बियांपासून व झाडाच्या फुलांपासून देखील झाडे तयार होऊ शकतात. मी तर झेंडूच्या एका फुलापासून माझे रोपे तयार केले आहेत. हे रोप लावण्यासाठी चांगले वेल ड्रेन मातीचा उपयोग करावा. या झाडाला दिवसात 6 ते 8 तासाचा सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी ठेवा. या झाडाला कमीत कमी 6 तासाचा सूर्यप्रकाश आवश्यक आहे. या झाडाला परत जास्त पाण्याची गरज नसते. मातीवरून 1 इंच कोरडी झाल्यावरच पाणी द्यायचे. पावसाळ्यात पाण्याची विशेष काळजी घ्यायची. जास्त पाणी झाल्यास झाडाची मुळे कुजू शकतात. या झाडाला खताची जास्त गरज नसते. तुम्ही या झाडाची माती तयार करताना तुम्ही त्यात शेणखत, कोकोपीट देऊ शकता. त्यानंतर महिन्यातून दोनदा खत दिले तरीही चालते व फुले आल्यानंतर तुम्ही NPK सुद्धा देऊ शकता. तुम्ही नैसर्गिक खतांचा पण वापर करू शकता, जसे की केळीच्या सालीचे पाणी व अंड्याच्या सालीचा वापर करा. या झाडाला आफ्रिकन मॅरीगोल्ड व फ्रेंच मॅरीगोल्ड या नावाचे किड्यांचा अटॅक होतो. यांच्यावर तुम्ही नीम ऑइलचा स्प्रे करू शकता. झाडाच्या वेळोवेळी छाटणी करणेही आवश्यक आहे. वेळोवेळी खराब पाने किंवा फांद्या कापून टाका. झाडाला बुशी बनवण्यासाठी पिंचिंग करा. चला, त्यामुळे भरपूर अशा नवीन फांद्या येतात, नवीन पालवी फुटते व आपल्या झाडाला भरपूर फुले येतात, आपल्याला भरपूर फुले मिळतात. आपल्या गार्डनमधील कीटपतंगांसाठीही आपण ह्या झाडाचा वापर करू शकतो किंवा हे झाड लावू शकतो. आपल्या गार्डनमध्ये मच्छर वगैरे होतात, त्यासाठीही या झाडाचा वापर केला जातो. झेंडू खूप चांगला फायदा होतो. या झाडाच्या फुलांमध्ये भरपूर असे वेगवेगळे कलर आहेत, लहान मोठे आहेत. त्यानंतर गुच्छ स्वरूपात तर पाकळ्यांमध्येही देखील फुले येतात. झेंडूच्या झाडामध्ये भरपूर असे वेगवेगळे प्रकार आहेत. हे झाड खूप उंच वाढत नाहीत, पण खूप बुशी होते. त्याच्यासाठी तुम्ही या झाडाला 5 ते 6 इंच इतकी कुंडी घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही या झाडाची जी फुले आहेत ते सुकल्यानंतर आपल्या जवळ ठेवू शकता सुकल्यानंतर, आणि त्या झाडांच्या फुलांपासून तुम्ही नवीन रोपे तयार करू शकता. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाय.